चॉईस मैदान. या हिशोबानं पहिली एंट्री, पहिली चढाई खुराड सांगवी या संघाची. 2 पॉइंट दुधाळा, 2 पॉइंट खुराड सांगवी. दोन्ही संघातील खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. चांगला खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करून बेस्ट ऑलराऊंडर, बेस्ट रेडर, त्याचबरोबर best defender. Bonus plus point Dudhala. दोन्ही संघातील खेळाडूंनी त्यांच्या नजरा या चमचमात्या ट्रॉफीकडे असल्या पाहिजेत. पकड अयशस्वी, पॉइंट टू खुराड सांगवी. Point to Dudhala. Raider out, point to Dudhala. चांगली पकड दुधाळा संघाची. प्रेक्षकांनी, त्याचबरोबर पंच कमिटी, सर्वांनी सामना बारकाईने पाहायचा आहे. बेस्ट रेडर, बेस्ट ऑलराऊंडर आणि बेस्ट डिफेंडर याचा मानकरी कोण ठरणार हे दोन संघ आणि केनवडचा संघ यामधून निवडले जातील. चांगली रेड आणि पॉइंट टू खुराड सांगवी. खुराड सांगवी संघाचा 7 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमध्ये आपले स्थान निर्माण करताना या ठिकाणी दिसत आहे.
स्वराज, खुराड सांगवीचा स्वराज, चांगली एंट्री. 2 पॉइंट खुराड सांगवी.
मागून पाय वडणार रे नाण्या.
खुराड सांगवीचा स्वराज उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमध्ये दुधाळा संघाला चांगला खेळ या ठिकाणी दाखवावा लागेल आणि एक पॉईंट मिळवला तो ओम गायकवाड यांनी.
मागून. हो ना.
ओम गायकवाड हे सुद्धा उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमध्ये आपला सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. ओम गायकवाड उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमध्ये असलेला खेळाडू. श्याम गायकवाड. ओम गायकवाड यांचे बंधू. Bonus plus point दुधाळा. स्वराज, खुराड सांगवीचा स्वराज, उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमध्ये असलेला खेळाडू आपल्या चांगल्या खेळाच्या जोरावर संघाला पॉइंट खुराड सांगवी पहिल्या क्रमांकाच्या पारितोषिकाकडे घेऊन जाताना आणि तसाच प्रयत्न चालू आहे तो श्याम गायकवाड यांचा दुधाळा संघासाठी. श्याम गायकवाड दुधाळा, शेख अल्ताफ केनवड आणि स्वराज खुराड सांगवी. उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमधील टाइम आउट. पंच कमिटीच्या आणि प्रेक्षकांच्या नजरेमधून जवळपास उत्कृष्ट रेडरचं उत्कृष्ट रेडरची निवड चालू आहे. आता उत्सुकता ठरेल ती बेस्ट डिफेंडरचा किताब कोणता खेळाडू पटकावतो ते.
चांगली पकड. 8 नंबरचा खेळाडू खुराड सांगवी. उत्कृष्ट डिफेंडर कोणता खेळाडू ठरेल याकडे प्रेक्षकांच्या नजरा. त्याचबरोबर कोणता संघ अपराजित राहील याकडे सुद्धा प्रेक्षकांच्या नजरा या ठिकाणी लागलेल्या आहेत. दोन्ही संघ तुल्यबळ आणि खरोखरच फायनल सारखा होणारा हा सामना दोन्ही संघामध्ये खेळल्या जात आहे. दोन्ही संघातील विनर टीमला जर त्यांनी कॉम्प्रोमाइज केली नाही असं प्रेक्षकांना वाटले तर पहिला क्रमांक देण्यात येईल. दुधाळा संघ आपल्या भागातील, तर खुराड सांगवी संघ हा मराठवाड्यातील जालना जिल्ह्यामधून आपल्या इथे खेळायला आलेला आहे आणि अतिशय चांगला खेळ या ठिकाणी ती दाखवत आहेत. उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन दोन्ही संघाकडून. पॉइंट खुराड सांगवी. चांगली पकड खुराड सांगवी संघाची, चांगली पकड. सांगवी संघाने लोण चढवले आहे ती दुधाळा संघावर. Point to दुधाळा. मालेगाव तालुक्यातील नव्हे, raider out, point to Dudhala. Malegaon तालुक्यातीलच नव्हे तर वाशिम जिल्ह्यातील अतिशय चांगली टीम जय बजरंग संघ दुधाळा या ठिकाणी फायनलचा राऊंड खेळत आहे. त्यांच्या विरुद्ध आहे खुराड सांगवी. चांगली पकड खुराड सांगवी संघाची लावला.
उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन खुराट सांगवी संघाकडून. हाफ टाइमची लास्ट एंट्री गेलेली, हाफ टाइमची लास्ट एंट्री. अतिशय शांततेत खेळताना दोन्ही संघ.
इमानदार जाते जाणार पाणी नसत नाही कोणाचं ॲक्शन पण मारतच नाही.
हाफ मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात. 6 गुणाची आघाडी पिछाडी, 6 गुणाची आघाडी खुराट सांगवी संघाची, 6 गुणाची पिछाडी दुधाळा संघाची. बोनस दुधाळा. वाशिम जिल्ह्यातील उत्कृष्ट संघामध्ये गणना होते असा दुधाळा संघ, त्याचबरोबर जालना जिल्ह्यामधून आपल्या इथे आलेला खुराड सांगवीचा संघ हा सुद्धा अतिशय तुल्यबळ आहे. आणि दोन्ही संघ त्यांच्या नावाला साजेसा असा खेळ केनवडच्या या सामन्यामध्ये दाखवत आहेत. चांगला पॉइंट दुधाळा संघाने या ठिकाणी पटकावला आहे. या ठिकाणी पंच आहेत आणि दोन्ही संघ सुद्धा चांगले आहेत, तेव्हा दोन्ही संघाने इमानदारीने बोट वर करावे. हात धक्का लागल्याच्या नंतर रेडरनं कोणत्याही प्रकारे पंचावर दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात येऊ नये, करू नये, अन्यथा रेडर आउट देण्यात येईल. दोन्ही संघातील खेळाडूंनी याची नोंद घ्यावी. कुठल्याही प्रकारचा दबाव या ठिकाणी पंच सहन करणार नाही. दोन्ही पंच अतिशय निष्पक्ष आहेत आणि निष्पक्ष सामने केनवडला होत असतात, त्यामुळेच दूरदूरून संघ केनवडला येत असतात. या ठिकाणी कोणत्याच संघासोबत अन्याय होत नाही.
त्याचबरोबर खेळाडूंची सुद्धा जबाबदारी बनते की त्यांनी पंच कमिटीला, पंचाला सहकार्य केलं पाहिजे, आपला खेळ दाखवला पाहिजे. श्याम गायकवाड, ओम गायकवाड. अतिशय अनुभवी उत्कृष्ट खेळाडू ओम गायकवाड. भरपूर ठिकाणी त्यांनी फायनल मारलेली आहे आणि आज फायनलसाठी केनवडच्या मैदानात दोन्ही संघ उतरलेले आहेत. साई संघ खुराट सांगवी आणि जय बजरंग संघ दुधाळा. खुराट सांगवी संघाने या अगोदर सुद्धा केनवडला बऱ्याच फायनल मारलेले आहेत आणि आज सुद्धा हा संघ फायनलमध्ये खेळत आहे. अतिशय शांत आणि इमानदारीपूर्वक खेळणारे खुराट सांगवी संघाचे खेळाडू यांचं कौतुक केनवडवासियांना निश्चितच आहे. चांगली रेड, 2 पॉइंट दुधाळा संघाला. सामन्याला सुरुवात, शेवटचे 6 मिनिट बाकी. 2 गुणाची आघाडी पिछाडी दोन्ही संघामध्ये. दुधाळा संघाने चांगल्या प्रकारे आपली आघाडी पिछाडी भरून काढण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. उत्कृष्ट खेळाच्या जोरावर दुधाळा संघाची आघाडी भरून काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी. किती पॉइंट? 1 पॉइंट दुधाळा. पंचासोबत वाद घालू नये. अतिशय निष्पक्ष असे पंच या ठिकाणी. सामन्याचे शेवटचे 5 मिनिट. सामन्याचे 5 मिनिट.
उडते आता मोत्या उडते, मोत्या उडते रे, हो मोत्या उडते आता.
1 पॉइंट दुधाळा.
इक्वल.
सामना बरोबरीवर, सामना बरोबरीत. दुधाळा संघाचा 7 नंबरचा खेळाडू सुद्धा उत्कृष्ट रेडरच्या शर्यतीमध्ये, त्याबरोबर चांगली पकड. Raider out. 1 + 2 3 point. 4 minute बाकी, 2 गुणाची आघाडी पिछाडी. दुधाळा संघाने पिछाडी भरून काढून 2 गुणांनी तो संघ आघाडीवर गेलेला आहे. चांगली पकड दुधाळा संघाची, चांगली पकड. आपल्या आघाडीमध्ये वाढवा करताना दुधाळा संघ. खुराड सावंगीचा संघ काहीसा विस्कळीत. शेवटचे 3 मिनिट बाकी. आणि चढाई करणार तो स्वराज, खुराड सावंगी संघाचा स्वराज. मूर्ती लहान कीर्ती महान, कमी उंचीचा खेळाडू. चांगली रेड आणि तेवढीच चांगली पकड दुधाळा संघाकडून. उत्कृष्ट पकड. पॉइंट टू दुधाळा. सुटला असता तर 3 पॉइंट होते. चांगली पकड केली दुधाळा संघाने.
त्यात मारली ना.
सामन्यावर मजबूत पकड तयार करताना दुधाळा संघ. Time out, time out, time out Dudhala. आणि चांगली पकड दुधाळा संघाची. Raider out, point to Dudhala. Mohit Kale उत्कृष्ट.
चांगली पकड, सोलो टॅकल ओम गायकवाड. शेवटचा 1 मिनिट.